हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण शेपूची भाजी. आपण पालक मेथी वगैरे करतच असतो, पण खूप जणांना शेपूची भाजी आवडत नाही. पण एकदम झटपट होणारी आणि चविष्ट अशी आपण तुरीची डाळ टाकून असतो पण शेपूची भाजी करणार आहे. शेपूच्या भाजीमध्ये पण खूप फायदे, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पोटाच्या समस्यांवर गुणकारी आहे. थंडावा देणारी ही शेपूची भाजी आहे. झटपट होते ही भाजी आणि चविष्ट लागते. खूप जणं खात नाही कारण की त्यांना त्या शेपूच्या भाजीची चव आवडत नाही, पण आपण तुरीची डाळ करून टाकून केली तर ते शेपूच्या भाजीचं शेपूची भाजी एकदम चविष्ट लागते. झ जे खात नाही ते त्यांना पण आवडेल अशा पद अशा प्रकारे तुम्ही केली तर. तर आता बघूया आपण शेपूच्या भाजीसाठी लागणारे साहित्य. आता याच्यासाठी भरपूर कांदा घ्यायचा आणि लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ घेतलं आहे आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून दोन एक दोन तास भिजवत ठेवायची. लसूण घेतले आणि हे शेपू ची भाजी धुवून चिरून घेतली. आता आपण तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यात कांदा टाकूया. कांदा जरा भरपूर टाका. कांदा छान परतून घेऊया आपण. छान तेलात कांदा परतून घ्यायचा. आता आपण लसूण टाकूया. यात आपण तुरीची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती, दोन तास तरी भिजवली तरी चालेल त्याला. आणि आपण ही तुरीची डाळ याच्यात टाकूया. तुरीची डाळ आल्याच्या त्याला छान परतून घ्यायचं कांद्यामध्ये. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. तु तुरीची डाळ अशी दिसली पाहिजे एवढी अशी शिजवायची, एकदम गाळ नाही करायची. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता आपण बघूया डाळ शिजली आहे का. आता आपण तिखट आणि हळद टाकूया. छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. झाकण काढूया. आता आपण याच्यात शेपू टाकू, हलवून घेऊ आणि शेपू टाकूया त्यात.
आता आपण छान परतून घेऊ त्याला. भाजी होते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. झाकण काढूया. छान आपली शिजली आहे भाजी. डाळ पण छान शिजली. म्हणजे डाळ एकदम गाळ नाही करायची, जराशी अशी आपली अशी डाळ हवी. आणि ही डब्यासाठी पण तुम्हाला छान आहे, झटपट होणारी आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तुम्ही मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you.